नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचे भाव 3 टक्क्यांनी वाढले होते, तर सोया तेलाच्या भावात 7 टक्क्यांची वाढ झाली होती. आता आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावात सुधारणा झाल्यानंतर आपल्या देशातील प्रक्रिया प्लांटने देखील खरेदीचे भाव क्विंटल मागे 100 रुपयांनी वाढवले होते. परंतु बाजार समित्यांमध्ये आज त्याचा परिणाम दिसून आला नाही. बाजार समित्यांमध्ये भाव पातळी आपल्याला स्थिरच दिसली होती. मग आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये दरामध्ये अचानक एवढी सुधारणा का झाली आणि विशेष म्हणजे हे दर पुढच्या काळामध्ये टिकतील का? देशातील बाजारामध्ये आपल्या शेतकऱ्यांना याचा फायदा मिळेल का? याचाच आढावा आता आपण या व्हिडिओतून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सुरुवातीला बघूयात की नेमका आंतरराष्ट्रीय बाजारात एकाच दिवसामध्ये एवढी सुधारणा का घडून आली आहे. आता शुक्रवारी आंतरराष्ट्रीय बाजारात वायद्यांमध्ये सोयाबीन आणि सोयातेलाच्या भावात मोठी तेजी दिसून आली होती. सीबॉटवर म्हणजेच अमेरिकेच्या वायदे बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा जवळपास 3 टक्क्यांनी वाढला होता आणि सोयाबीन हे पुन्हा $10च्या पुढं पोहोचलं होतं. जेव्हा शुक्रवारी मार्केट बंद झालं तेव्हा सोयाबीनचा भाव हा $10.25 प्रति बुशेल्सवर पोहोचला होता. म्हणजेच दरामध्ये जवळपास एकाच दिवसात 3 टक्क्यांची वाढ झाली होती. आता सोयाबीनच्या दरात वाढ झाली होती, दुसरीकडं सोयातेलाचे भाव देखील 7 टक्क्यांनी वाढले होते. सोयातेलाच्या भावात म्हणजे गेल्या काही महिन्यातील ही उच्चांकी तेजी होती, कारण एकाच दिवसांमध्ये 7 टक्क्यांची वाढ आतापर्यंत गेल्या काही महिन्यांमध्ये किंवा आपण म्हणू शकतो की वर्षभरामध्ये तरी दिसून आली नव्हती. सोयातेलाच्या भावात 7 टक्क्यांची वाढ झाल्यानंतर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये खाद्यतेलाच्या दराला देखील चांगली फोडणी मिळालेली दिसून आली होती. आता सोयातेल आणि सोयाबीनच्या भावात सुधारणा झाली होती, परंतु सोयाबीनचे भाव मात्र वाढले नव्हते. सोयाबीनचे भाव आपल्याला $300पेक्षा कमीच दिसून येत आहेत. आता शुक्रवारी सुरुवातीच्या सत्रामध्ये म्हणजे जेव्हा अमेरिकेच्या वायदे बाजारांमध्ये व्यवहार चालू झाले होते तेव्हा सुरुवातीच्या सत्रांमध्ये सोयाबीन $300पेक्षा पुढे गेलं होतं, परंतु जेव्हा मार्केट बंद होत आलं तेव्हा मात्र दर पुन्हा कमी होत होत जवळपास $298 प्रति टनांच्या दरम्यान पोहोचलेले होते. म्हणजेच सोयाबीन आणि सोयातेलाच्या भावात तेजी आली, मात्र सोयाबीनचे भाव कमी झाले होते. तर त्याचं महत्त्वाचं कारण होतं की अमेरिकेच्या कृषी विभागानं म्हणजे USDAनं जो अहवाल प्रसिद्ध केला त्याचं कारण त्या अहवालामध्ये आहे. USDAनं आपल्या अहवालामध्ये असं स्पष्ट केलं की अमेरिकेचं जे सोयाबीन उत्पादन आहे ते उत्पादन कमी होणार आहे. म्हणजेच डिसेंबरच्या अहवालामध्ये त्यांनी जे उत्पादन सांगितलं होतं त्या उत्पादनाच्या तुलनेत जानेवारीच्या अहवालामध्ये जे उत्पादन सांगितलं त्याच्यामध्ये तब्बल 26 लाख टनांची घट सांगितलेली आहे. आता डिसेंबर महिन्यात जर आपण पाहिलं म्हणजे मागच्या महिन्यातल्या अहवालामध्ये USDAनं म्हणजे अमेरिकेच्या कृषी विभागानं असं सांगितलं होतं की अमेरिकेत 1214 लाख टन म्हणजे 1214 लाख टन एवढं उत्पादन होईल. मात्र आता जो नुकताच 10 तारखेला अहवाल प्रसिद्ध केला त्यामध्ये असं सांगितलं की 1188 म्हणजे 1188 लाख टन एवढं उत्पादन होईल. म्हणजेच एकाच महिन्यात उत्पादनाच्या अंदाजामध्ये 26 लाख टनांची कपात केली होती. तसंच चायना म्हणजे चीनचं जे सोयाबीन उत्पादन आहे ते देखील 5 लाख टनांनी कमी होईल असं देखील USDAनं म्हटलं. एकूणच जागतिक उत्पादन म्हणजे अमेरिका आहे, चीन आहे, या दोन देशांचं उत्पादन तर कमीच होणार आहे. आता काही देशांचं उत्पादन वाढणार देखील आहे. तर एकूणच आपण जर जागतिक उत्पादनाचा विचार केला तर जागतिक उत्पादनात देखील यंदा एक म्हणजे चालू महिन्याच्या अहवालामध्ये एकूण 29 लाख टनांची घट कपात ही USDAनं केलेली आहे. म्हणजेच डिसेंबरच्या अहवालामध्ये त्यांनी USDAनं असं सांगितलं होतं की 4271 लाख टन म्हणजे 4271 लाख टन एवढं उत्पादन होईल. तर जानेवारीच्या अहवालात असं सांगितलं की 4242 म्हणजे 4242 लाख टन एवढं उत्पादन होईल. म्हणजेच डिसेंबरच्या तुलनेत जानेवारीच्या महिन्यात जो काही अंदाज दिला त्यामध्ये 29 लाख टनांची कपात केली आहे. आता अमेरिकेचं सोयाबीन हे बाजारात आलेलं आहे, म्हणजे उत्पादन जवळपास हातात आलेलं आहे, त्याची विक्री सध्या चालू आहे. परंतु ब्राझील आणि अर्जेंटिना, ब्राझीलमध्ये आता काही प्रमाणात काढणी चालू झाली, परंतु अर्जेंटिनाचं पीक अजून बाजारामध्ये यायचं आहे. आता अमेरिकेचं सोयाबीन आधी हातात आलेलं आहे, त्यामुळे उत्पादनात जे काही कपात करण्यात आली, उत्पादनाचा अंदाज जे काही कपात करण्यात आली त्याचा लगेच बाजारावर परिणाम दिसून आला. मग आता इथं प्रश्न असा पडतो की अमेरिकेच्या या सगळ्या घडामोडींचा म्हणजे उत्पादनाच्या कपातीचा मग सोयाबीनवर परिणाम का दिसून नाही आला? तर सोयाबीन निर्यातीत आपण असं म्हणू शकतो की सोयाबीन निर्यातीमध्ये अर्जेंटिना आघाडीवर आहे. अर्जेंटिनामध्ये आपल्याला आठवत असेल की 2 आठवड्यापूर्वी जे काही एक उष्ण वातावरण राहण्याची बातमी आली होती, त्यामुळे सोयाबीनच्या दरांमध्ये आपल्याला चांगली एक सुधारणा दिसली होती आंतरराष्ट्रीय बाजारांमध्ये. तर ही तर दिसली नाही आहे. अमेरिकेच्या उत्पादन कपातीचा परिणाम आपल्याला सोयाबीन आणि सोयातेलाच्या दरावरती दिसून आला होता. परंतु दुसरीकडे जर आपण पाहिलं, ब्राझील आणि अर्जेंटिना या देशांच्या उत्पादनाचा अंदाज आजही कायम ठेवण्यात आला आहे. म्हणजे USDAनं वाढही केली नाही आणि कपातही केली नाही. अर्जेंटिनामध्ये मागच्या हंगामामध्ये जवळपास 482 लाख टन उत्पादन झालं होतं, यंदा ते वाढून 520 लाख टन होईल असं USDAचं म्हणणं आहे आणि तो अंदाज कायम ठेवण्यात आलेला आहे. तसंच ब्राझीलचं उत्पादन मागच्या हंगामात 1530 लाख टन होतं, ते यंदा विक्रमी 1690 लाख टन राहील असं USDAनं आपल्या अहवालामध्ये म्हटलेलं आहे. म्हणजेच अमेरिकेचं उत्पादन जरी किंवा मग एकूण जागतिक उत्पादन, चीन आहे, अमेरिका आहे, यांच्या उत्पादनाचा एकूण परिणाम जागतिक उत्पादनावर 29 लाख टनांचा होणार असला, म्हणजे 29 लाख टनांचं उत्पादन कमी होणार असलं तरी ब्राझील आणि अर्जेंटिना हे मात्र आपलं विक्रमी उत्पादन घेतील असं अजून दिसतंय, कारण तसा अंदाज USDAनं व्यक्त केलेला आहे. अजून तिथं अर्जेंटिनामध्ये अजून पिकांचं वाढीच्या अवस्थेमध्ये पीक कदाचित पुढच्या काही काळामध्ये जर वेगळ्या घडामोडी घडल्या त्याचा परिणाम होऊ शकतो. परंतु सध्याच्या अहवालातून बाजारामध्ये सगळं दिसून आलं आहे. आता अमेरिकेचं उत्पादन हातात आलं, त्यामुळं हे जे काही उत्पादनाचे अंदाज आहेत अमेरिकेच्या त्यात खूप मोठे बदल होतील अशी शक्यता पुढच्या काळामध्ये कमी आहे. परंतु ब्राझील आणि अर्जेंटिनाच्या उत्पादनामध्ये बदल होतील आणि या बदलानुसार आपल्याला मार्केट बदलताना दिसेल. त्यामुळं आपल्याला ब्राझील आणि अर्जेंटिना यांच्या उत्पादनाकडे लक्ष ठेवावं लागेल. आता आपल्या देशातल्या बाजारामध्ये म्हणजे आज शनिवारी प्रक्रिया प्लांट्सनी खरेदीचे भाव 100 रुपयांनी वाढवले होते क्विंटल मागं, परंतु बाजार समित्यांमध्ये भाव पातळी आपल्याला अजूनही 3800 ते 4100 रुपयांच्या दरम्यानच होते. बहुतांशी बाजारांमध्ये सरासरी भाव हा 4000 रुपयेच होता. म्हणजेच आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये ज्या काही घडामोडी घडल्या त्याच्या प्रत्यक्ष बाजार समित्यांमध्ये म्हणजे आपल्या शेतकरी जिथं माल विकतो तिथं आज त्याचा परिणाम दिसून आलेला नव्हता. आता सोमवारी जेव्हा आंतरराष्ट्रीय बाजार ओपन होईल, जेव्हा आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये व्यवहार चालू होतील, तेव्हा नेमकं सोमवारी सुरुवातीच्या सत्रामध्ये आणि एकूणच दिवसभर मार्केट कसं चालतं याच्यानुसार आपल्या देशातील बाजारामध्ये याचे काही सकारात्मक पॉझिटिव्ह एक पडसाद दिसतात का ते आपल्याला कळेलच. परंतु एकूणच हे जे काही थोडीशी चढ उतार चालू आहे तर आपलं इंडियन मार्केट म्हणजे आपलं डोमेस्टिक मार्केट इथलं आणखीन एक अडचण आहे ते म्हणजे DDGSC. तर DDGSवर आपण याच्या आधी अनेक व्हिडिओतून चर्चा केलेली आहे. तर DDGSC आपली एक मूळ महत्त्वाची समस्या आहे. तसंच आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचे भाव कमीच आहेत, त्यामुळं आपल्या डोमेस्टिक मार्केटला सध्या तरी म्हणजे आत्ताच्या ज्या काही घडामोडी घडलेल्या आहेत, जर पुढच्या काही काळांमध्ये आणखीन वेगळ्या घडामोडी घडल्या, सोयाबीनचे भाव देखील चांगले वाढले, सोयाबीनचे भाव देखील वाढले, सोयातेलाचे भाव देखील वाढले, तर त्याचा नक्कीच सकारात्मक परिणाम होईल. परंतु आज ज्या घडामोडी घडत आहेत त्याचा खूप मोठा म्हणजे जास्त प्रमाणात काही सकारात्मक परिणाम आपल्या मार्केटवर असं सध्या तरी दिसत नाही. कारण आंतरराष्ट्रीय बाजारात जे रेट वाढलेले आहेत ते टिकतील का आणि किती दिवस टिकणार हे सध्या आधी आपल्या देशांतर्गत बाजार बघेल आणि त्यानुसारच आपल्या मार्केटमध्ये आपल्याला सुधारणा होताना दिसून येईल. एकंदरीतच काय तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जे काही आपल्याला शुक्रवारी म्हणजे आठवड्याच्या शेवटच्या सत्रामध्ये जे काही तेजी दिसून आली ती तेजी पुढच्या आठवड्यात कायम राहते का यानुसार आपल्याला आपल्या देशांतर्गत बाजारामध्ये त्याचे पडसाद उमटताना दिसून येतील. तर थोडक्यात आजही आपल्याला असं म्हणता येईल की ज्या शेतकऱ्यांनी शक्य आहे त्या शेतकऱ्यांनी हमीभावानं सोयाबीन विकावं. सोयाबीन विकून जर लगेच बाहेर पडता आलं हमीभावानं तर ते करावं. यंदा हमीभावानं सोयाबीन विक्री करणं हेच आपल्याला परवडू शकणार आहे, कारण सोयाबीन बाजाराची एकूण स्थिती पाहता आपल्याला एकूण दबावच दिसतोय. त्यामुळं आपण जर नोंदणी करून ठेवलेली असेल तर खुल्या बाजारात विक्री न करता हमीभावानं सोयाबीन विकलं तर फायदेशीर ठरू शकतं. तर आम्हाला तुमच्या भागातल्या बाजारांमध्ये काय दर मिळतो कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.